खोपोली शहरात मुसळधार पाऊस, पाताळगंगा नदीने ओलांडली धोक्याची पातळी, शहरासह तालुक्याचे जनजीवन विस्कळीत. खोपोली शहरात रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. पाताळगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून मुंबई पुणे जुना महामार्ग पाण्याखाली गेल्यामुळे वाहतूक कोंडी झाली होती. पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून सर्व शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली. कर्जत खोपोली रेल्वे मार्गावरील केळवली लौजी गावादरम्यान रेल्वे रूळ पाण्याखाली गेल्यामुळे रेल्वे उशिरा धावत आहे. खोपोली शहर घाटमाथ्याच्या पायथ्याशी असल्याने डोंगरावरील छोट्या मोठ्या धबधब्यांचे पाणी पाताळगंगा नदीला मिळते. शहरातील लौजी, श्रीरामनगर, चिंचवली, डीपी रोड, शिळफाट्यावरील डीसी नगर या ठिकाणी पाणी साठले होते. सुभाषनगर वसाहतीवरील दरड धोकादायक स्थितीत असून गेल्या अनेक वर्षांपासून रहिवाशांच्या डोक्यावर या दरडीची टांगती तलवार कायम आहे. मुंबई पुणे जुन्या महामार्गावरील युनिमाउंट सोसायटीजवळ पाणीच पाणी झाल्याने वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागत असून गुडघाभर पाणी साठल्यामुळे वाहने बंद पडली होती. दोन दिवसांपासून सतत पडत असलेल्या पावसामुळे पाताळगंगा नदीला पूर आला असून या नदीवरील खालापूर सावरोली गावाला जोडणाऱ्या पुलावरील पाणी ओसंडून वाहत आहे. अतिवृष्टीमुळे दुर्घटना घडू नये यासाठी प्रशासनाने यंत्रणा सज्ज ठेवली आहे. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.